राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा बुधवारी भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये अजितदादांचं निधन झालं. दरम्यान अपघाताच्या शेवटच्या क्षणी नेमकं काय घडलं होतं याबाबत आता माहिती समोर आली आहे. अजित पवार यांच्या विमानाच्या पायलटनं शेवटच्या क्षणी एटीसीला प्रतिसादच दिला नाही, असं नागरी हवाई उड्डाण मंत्रालयाने म्हटलंय. अजित पवार यांच्या विमानाचं कंट्रोल हवेतच सुटल्याचं सीसीटीव्हीमधून स्पष्ट झालंय. बारामतीत अजित पवारांच्या विमानाचा खरंच अपघात झालाय का? तिथं उपस्थित असलेल्या नागरिकांनी काय सांगितलंय ते शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
म्हणजे शंभर टक्के मी सांगू शकतो, एक घातपातच आहे. हा अपघात नाहीये, हा दादांसोबत झालेला घातपातच आहे. बारामतीचा विकास काही जणांना बघवत नाहीये, दादा फोकस मध्ये येत आहेत, दादा वर चाललेत, हे काही जणांना बघवत नाहीये. त्यांना वाटलं की शरद पवारांचं वय झालं की दादा संपतील, पण दादा काही संपायचं नाव घेत नाहीत. त्यामुळे हा घातपातच आहे शंभर टक्के.
वरच्या बाजूला हे प्लेन पडलेले दगडांमध्ये पडले मित्रांनो. जर ते दगडांच्या ऐवजी जर त्या या शेतांमध्ये पडलं असतं, ऊसाच्या शेतात गेलं असतं, तर डेफिनेटली अजितदादा वाचू शकले असते आणि विमानाचा स्फोट होऊ शकला नसता. तुला इथला स्थानिक म्हणून आणि एकंदरीत जो घटनाक्रम आहे ते पाहता तुला हे व्हिजिबिलिटीमुळे झालं असं वाटतं, धुक्यामुळे झालं का धोक्यामुळे झालं, नक्की काय सिच्युएशन वाटते?
हम्म. धोक्यामुळे होण्याचं तसं काहीच कारण नाहीये. सकाळी मी जेव्हा या घटनास्थळी आलो तेव्हा अजिबात दुःख नव्हतं, म्हणून धुक्या धुक्यामुळे होण्याचं काहीच कारण नाही. अजित दादा आजपर्यंत हजार वेळा या एअरपोर्टवर आले. अजित दादाच काय, अनेक व्ही व्ही आय पी लोक, अनेक अभिनेत्री पिक्चरच्या शूटिंगसाठी वगैरे लँड व्हायचं असेल तर इथंच लँड होतात. आजपर्यंत एकही अपघाताची नोंद ह्या एअरपोर्टवर नाहीये. आजूबाजूच्या परिसरात आहे पण एअरपोर्टवर एकही नोंद नाहीये. आणि ही शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के मी सांगू शकतो, ही घातपातच आहे. हा अपघात नाहीये, हा दादांसोबत झालेला घातपातच आहे. बारामतीचा विकास काही जणांना बघवत नाहीये, दादा फोकस मध्ये येत आहेत, दादा वर चाललेत, हे काही जणांना बघवत नाहीये. त्यांना वाटलं की शरद पवारांचं वय झालं की दादा संपतील, पण दादा काही संपायचं नाव घेत नाहीत. त्यामुळे हा घातपातच आहे शंभर टक्के. आणि आमच्या बारामतीचं मायबाप आज आ, ज्यांनी कोणी हे कारस्थान केलं त्यांनी आमच्यापासून हिरावून घेतलेलं आहे.
तुला संकेत, तुला आणि इथल्या स्थानिक तरुणांना असं का वाटतं की ह्याच्यामध्ये घातपातच असण्याची शक्यता जास्त आहे?
कारण साहेब, जे मुख्य कारण दिलं जाते, एव्हिएशन मिनिस्टर जे आहेत मुरलीधर मोहोळ, त्यांची मी मुलाखत बघितली, त्यांनी स्पष्ट सांगितलं की सकाळी दुःख होतं, पण मी सकाळी स्वतः इथं बारा वाजता होतो, माझ्याकडे फोटोग्राफ्स आहेत, अजिबात दुःख नव्हतं, एकदम क्लिअर होतं आणि न दिसण्यासारखं असं काहीच नव्हतं. कडक ऊन होतं, माणसं घाम आणि चालत होती रस्त्यावर तेव्हा माणसांना घाम येत होता, कडक ऊन होतं, अजिबात धुक्याची शक्यता नव्हती. आणि हा शंभर टक्के घातपातच आहे. दादांसोबत हे होणं शक्यच नाही, अपघात होणं दादांसोबत शक्यच नाही. कारण डीसीएम लेवलचा माणूस जेव्हा येतो, विमानाने प्रवास करतो, तेव्हा त्याच्या विमानाची तपासणी केली जाते, त्याचं सर्व्हिसिंग वगैरे प्रॉपर आहे का, सगळं व्यवस्थित चालू आहे का, पायलट पण फ्रेशर्स नसणार आहेत, अनुभवी पायलट्स असणार आहेत.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण जुळवल्या तर हा अपघात कसा, हाच प्रश्न मला राहून राहून पडतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आणि हा अपघात न- नसून हा घातपात आहे याच्यावर मी ठाम आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
हम्म.
ह्याच्या आधी पण गोपीनाथ मुंडेंचा असेल, अजून इतर नेत्यांचा असेल, असे अपघात झालेले आहेत.
हम्म.
पण आता हे इथून पुढे होऊ नाहीत आणि चांगले नेते आपल्या महाराष्ट्राला मिळत जावेत अजितदादांसारखे, यासाठी हे रोखणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्या दादांच्या घटनेची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे, जे- जेणेकरून इथून पुढे ह्या गोष्टी टाळता येतील.
आणि हा.
माझं नाव जयदीप जाधव. माझं शेजारी क्षेत्र आहे इथं.
हा.
आमच्या आई बाहेर भांडी घासत होती. भांडी घासत असता ती बाहेर म्हणले, अरे विमान खाली आले किंवा विमान पडलंय, म्हणजे पडायला लागले किंवा पडलंय.
हम्म. हा.
वरतून विमान येत होतं आणि अचानक खाली पडले आणि त्याचा ब्लास्ट झाला.
त्यावेळी पावणे नऊ वाजले होते.
ब्लास्ट आठ एक्केचाळीसच्या आसपास.
धुकं होतं का? आठ एकेचाळीस. धुकं होतं का?
हा, म्हणजे अडोतीस ते एक्केचाळीस ह्या पिरियडला अजिबात दुकान पूर्ण दिसत होतं, पूर्ण दिसत होतं.
पूर्ण दिसत होतं ना स्पष्ट? हम्म? मग पहिल्याच प्रयत्नात विमान खाली पडलं का? एक पहिल्याच प्रयत्नात ना?
हा, पहिलेच. हो, म्हणजे आम्ही ज्यावेळेस खाली आलो ना त्यावेळेस आमच्या लक्षात आलं ना ते विमान वेगळे आणि पायलटचे विमान वेगळे, म्हणजे ते विमान पायलटचे वेगळे आणि हे वेगळे.
हा. हा.
हे असल्यामुळे आमच्या लक्षात आलं कोणतरी व्ही आय पी गेस्ट आहे म्हणून.
ओके. ओके.
आमच्या भावाची मंडळी ती पण म्हणली, अहो दाजी विमान पडलं, म्हणजे आज खूप मोठ्या जोरात ओरडले, ते बाहेर झाडत होते.
हा. ओके.
आम्ही दोन मिनिटात, मला रस्ता माहीत असल्यामुळे दोन एका मिनिटात मी इथं आलो.
हम्म.
मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस किरण गुजर, पहिल्यांदा किरण गुजर आणि यादव म्हणून एक पोलीसचे कोणतरी ते होते आणि शिंगडे साहेब होते.
ती साईड बघू दे ना. हा. हा. ओके. तर तुमचं म्हणणं आहे की पहिल्याच प्रयत्नामध्ये हे विमान खाली पडलेलं आहे.
आणि हो हो, दादांचं प्रेत असं पन्नास फूट पुढं पडलेलं आहे.
हा.
दादांचा चेहरा ही बाकीचं सगळे सेफमध्ये, दादांच्या डोक्याला मार लागलेला आहे आणि कपडे पूर्ण जळालेले आहेत.
हम्म. ओके.
दादांच्या हातामध्ये घड्याळ आहे आणि दादांचं ह्या साईडला बॉडी, म्हणजे असं इकडे तोंड करून बॉडी पडलेली आहे.
हम्म. हम्म. कुठल्या ठिकाणी पडलं होतं?
तिथंच समोर, समोरच प्लेनच्या समोर पन्नास फूट आणि त्याच्या एक पाच फुटा पुढे चेअर होती दादांची.
इथे इथे समोर ना? ओके. बर.
आणि फक्त दादांचे अंडरपॅन्ट ह्यांचे कपडे फक्त चांगली होती, बाकी सगळे कपडे जळाले, केस ही कपडे जळाले,
ओके. अंडरपॅन्टला काय झालेलं नव्हतं.
निम्मी जळाले निम्मी चांगली, चिटकलेली ती तशीच होती चिटकलेली असं.
ओके. हां हां हां.
आणि पण आम्ही ज्यावेळेस पाहिले त्यावेळेस पूर्ण एक्सपायर झाले.
सगळे सगळे विमानातले सगळे सगळे बरोबर.
हो, सगळे एक्सपायर झाले. हो
अं, तुमचं म्हणणं आहे की पहिल्याच प्रयत्नामध्ये ते विमान खाली पडलेले आहे.
हो, पहिल्याच.
जे टीव्हीला सांगतात की एक गिरटी घातली, दोन गिरटी.
हो, नाही, पहिल्यांदा गिरटी मारून गेलं, पण ज्यावेळेस दुसऱ्यांदा जे खाली आलं ते तसंच खाली आलं, ते खालीच आलं, ते वर गेलंच नाही.
हां. ओके.
हो,
हम्म. मग तुम्हाला हे लक्षात आलं की हे प्रशिक्षणार्थी विमानं जे असतात छोटे उडणारे, ते हे विमान नाहीये.
हा, ते हे नाही आमच्या लई लक्षात, मला लक्षात आलं कदाचित देवेंद्र फडणवीस किंवा एखादा उद्योगपतीच आहे कोणतरी, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे व्ही आय पी गेस्ट असल्यामुळे लगेच पळत आलो.
ओके.
पायलटला एवढ्या फास्ट पळत आलो नसतो. आणि मी कालच इथनं भिजून गेलो किंवा मला हे रान माहीत असल्यामुळे मला रस्ता माहिती, त्यामुळे गाडी चालू केली, डायरेक्ट इमिजिएट आलो तर मला किरण गुजर दिसले समोर.
ओके. हम्म. बरं. अ, पोलीस अधिकारी.
ते फक्त नाही नाही इथले बारामतीतले टॉप व्यक्ती ते, आणि ते फक्त दादा दादा म्हणले, त्याच्यानंतर ते फेल झाले, त्यांना पुढे काही सुचलं नाही.
हां, बरं.
आणि वरती मुसळे साहेब होते, मुसळे साहेब वरनं आम्हाला खाली म्हणत
बरं.
दादांचे पी ए.
होते की म्हणे हात लावू नका तुम्ही, पण आम्ही थोडंसं पुढे ओढलं आणि त्या डायरीने असं इजवलं थोडंसं असं.
ते रिसीव्ह करायला आले सगळे मंडळी. हां. हां. ओके. हम्म.
ह्या गावाचं नाव जाधव वस्ती आहे, बरोबर?
हा, जाधव वस्ती तिकडे, गावाचं नाव गोजूबावी ही आणि ही समोरची आठवडी वस्ती.
हम्म. हम्म. ओके. सकाळी जसं म्हणतात लोक तेवढं धुकं होतं इथे?
नव्हतं ते.
धुकं नव्हतं ना? तर मित्रांनो, हा एक तुम्ही विषय समजून घ्या की जसं सांगतायत म्हणजे अंदाजपंचे सांगणं, हा
कॅमेरा, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मध्ये दुःख दिसतंय ना, दुःखच नाही तिथे. नाही येत.
हा म्हणजे अंदाजपंचे सांगणं आणि ग्राउंडला येऊन सांगणं आणि ग्राउंडवरच्या माणसांनी सांगणं, या दोन गोष्टींमध्ये मित्रांनो फरक आहेत.
पण मेन माणसं आहेत ना तिथे. किरण गुजर आहेत, परत यादव साहेब आहेत, त्यांचे सिंगाडे साहेब आहेत आणि मुसळे साहेब वरतीच होते.
हम्म. हम्म. ओके.
हो, म्हणजे समोर, एक्झॅक्ट समोर वरती मुसळे साहेब वरती होते आणि हे बाकी सगळी खाली होते.
हा, कुठे? म्हणजे विमानातून उतरल्यानंतर इकडे येणार होते का ते?
हो, ह्यांना रिसिव्ह करायला येणार होते, त्यांच्या लक्षात आलं पडलं, त्यामुळे ते लय फास्ट मध्ये आले ते आणि आम्ही संकटच आलो.
अच्छा, म्हणजे ते रिसीव्ह करायला जे थांबले होते तिथून.
हो, ते तिकडून इकडं आले, त्यांना रोड माहीत असल्यामुळे, लोकल असल्यामुळे आणि आम्हाला लोकल माहीत असल्यामुळे आम्ही लगेच टू व्हीलरवरती गाडी चालू करून इथं आलो.
हा, ओके. हा, ओके.
दादांची बॉडी ह्या साईडला पडलेली, पन्नास फूट पुढे पडलेली.
बर.
आणि दुसरे जे पलीकडे होते ना ते बॉडी गार्ड होते.
तुम्ही जास्तपर्यंत काही थोडेसे जिवंत होते, सावपे होते का काही?
नाही, काय नाही, काहीच नव्हतं हालचाल. मी पायांना हात लावला, मी पायांना बघितलं मी, पण काय नव्हतं. डोळे थोडेसे नॉर्मल असे ओपन आहेत आणि हालचाल पूर्ण स्टॉप.
हा, बर.
दादांच्या हातामध्ये घड्याळ आहे, कपडे सगळे जळालेले आणि अंडरपॅन्ट तेवढी फक्त चिटकलेली होती.
हा,
बेल्ट असल्यामुळे ते तसं चिटकून राहिलेलं ते ते तसं चिटकलेलं
अच्छा, म्हणजे सीट सीट बेल्ट लावलेलाच होता तो.
नाही. सीट बेल्ट जळलाय पण अंडरपॅन्टच्या तिथं थोडीशी जागा शिल्ल म्हणजे ही झालेली होती, ती कपडे चिटकलेले होते त्याला.
हा हा,
असं ती सीट बेल्ट जाड असेल ती त्याच्यामुळे ते चिटकलेलं, ते चिटकलेलंच आहे.
बर. हा, म्हणजे त्यांनी विमानाच्या बाहेर उडी मारायचा वगैरे प्रयत्न केला असं काही चित्र होतं?
काय नाही, आता आपल्याला काय माहिती, ते नाही सांगता येणार.
बर, ओके. म्हणजे तुम्ही स्थानिक लोक तिथं मतीला जासपर्यंत त्यातलं कोणीही तिथं जिवंत नव्हतं.
हा, नाही, कोणी नव्हतं, सगळे एक्सपायर झाले, सगळे एक्सपायर झाले.
ओके.
दादाची बॉडी फक्त सेफ मध्ये, दादाच्या डोक्यांना लागलेले आणि बाकी सगळे सेफ मध्ये.
हा,
असं.
ओके. साधारण किती मिनिटामध्ये बाकी पोलीस, ॲम्ब्युलन्स?
दहा पंधरा मिनिटं चालते. ॲम्ब्युलन्स आली, पण त्याचं काय झालं, वरती असल्यामुळे पाणी मारता येणार, ते अंतर डिफरन्स जास्त आला, मग रस्ता परत त्यांना बदलून यायला पंधरा वीस मिनिटं गेले असं.
हा,
तो पण आम्ही बादलीने पाणी आणलं, पण ती बादलीने पाणी खूप कमी होतं, तर त्याचा काही उपयोग नव्हता, तो पण एक्सपायर झाला तिथे.
बर. विमान पडल्यानंतर स्फोट झाला का हवेत स्फोट झाला?
नाही नाही, विमान पडल्यानंतर स्फोट झाला.
किती वेळा स्फोट झाले त्याचे?
अं, मोठा पहिल्यांदा झाला आणि आम्ही आत तिथं समोर असताना ते छोटे झाले, ते एकदम छोटे, एकदम छोटे.
ओके, म्हणजे पडल्या पडल्या ते ब्लास्ट झालं जवळपास.
हा, ब्लास्ट झाले आणि आम्हाला भीती वाटत होती की ती ते जे काही टँक असतील फुटतील का, पण ती यादव साहेबांना आम्ही तरी पुढे गेलो.
म्हणजे विमान असं उतरताना डायरेक्ट खाली पडलं का असं पलट तिरकं झालं?
तिरक तिरका आलंय, हा, जसं तिरका आलंय तसंच पडलं.
ओके
कॅमेऱ्यात दिसतंय ना, ते असं तिरका आलंय ते तसंच पडलं. आम्हाला वाटलं ताराला गुतल, पण ताराला गुतलेलं नाही ते, नाही गुतलं.
ओके. आणि जर कदाचित ऊसाच्या शेताकडे वगैरे गेलं असतं तर कदाचित तो स्फोट नसता झाला आणि
मग हा स्पॉट नसता किंवा झाडावर पडली असती, वाचू शकली असती. इथं काय हार्ड जागा आहे एकदम, तिथं जर गेलं ना एकदम हा हा खडकच आहे ते, खडकच आहे.
हा एखाद्या खडकाला धडकलं का ते जो पंखा आहे तो?
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.